G R शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. आठव्या वेतन आयोगाच्या अनुषंगानं पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांना या नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळणार का, या संदर्भातल्या कमेंट्स ज्या आहेत त्या आपल्या यूट्यूब चॅनलला बऱ्याच दिवसापासून सुरू होत्या आणि या संदर्भातल्या अतिशय महत्त्वपूर्ण लाभदायक बातमी समोर आलेली आहे. काय आहे ती बातमी आणि या अनुषंगानं संपूर्ण माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहा आणि आपण आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण व्हिडिओ व्हिडिओ शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, मीडिया रिपोर्टनुसार केंद्रातील सरकारी पेन्शनधारकांना दोन गटात सरकार विभाजित करू शकतं. पहिला गट एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी रिटायर होणाऱ्या पेन्शनधारकांचा राहणार आहे आणि दुसरा गट एक जानेवारी दोन हजार सव्वीस नंतर रिटायर्ड होणाऱ्या पेन्शनधारकांचा राहणार आहे. यामुळे एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी जे पेन्शनधारक म्हणजे कर्मचारी रिटायर होणार आहेत त्यांना कदाचित आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नसल्याची चर्चा सुरू होती. परंतु दरम्यान आता याच संदर्भात केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मोठी माहिती दिलेली आहे. निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत याबाबत बोलताना अशी माहिती दिलेली आहे की वित्त विधेयकात केलेले बदल केवळ जुन्या नियमांच्या वैधतेसाठी आहेत, यामुळं पेन्शन लाभ जो आहे तो कमी होणार नाही. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की सातव्या वेतन आयोगात सर्व पेन्शनधारकांना निवृत्तीच्या तारखेची पर्वा न करता समान लाभ मिळालेले आहेत. सहाव्या वेतन आयोगात केंद्रातील सरकारकडून पेन्शन देताना भेदभाव करण्यात आलेला होता, मात्र सातव्या वेतन आयोगात तसं काही झालेलं नाही आणि आता आठव्या वेतन आयोगात देखील असं होणार नाही. म्हणजेच एक जानेवारी दोन हजार सव्वीस पूर्वी निवृत्त होणाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही या ज्या चर्चा सुरू आहेत त्या निरर्थक असल्याचं निर्मला सीतारामन यांच्या या विधानावरून स्पष्ट होतं. त्यामुळं निश्चितच पेन्शनधारकांसाठी, सेवानिवृत्त वेतनधारकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण आणि आनंदाची बातमी आहे, कारण आठव्या वेतन आयोगाचा लाभ जो आहे तो त्यांना देखील मिळणार आहे आणि या संदर्भातलं स्पष्ट मत जे आहे ते राज्यसभेत निर्मला सीतारामन यांनी व्यक्त केलेलं आहे. त्यामुळे निश्चितच पेन्शनधारक, कुटुंब निवृत्त वेतनधारकांसाठी अतिशय आनंदाची महत्त्वाची बातमी आहे असं आपल्याला म्हणता येईल. तर हा होता अतिशय महत्त्वपूर्ण व्हिडिओ, पेन्शनधारकांच्या विषयीचा महत्त्वपूर्ण व्हिडिओ. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओंच्यासाठी, महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या मित्रपरिवारांच्यामध्ये शेअर करा. धन्यवाद.